महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी गंगापूर परिसरात मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या. ठिकठिकाणी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले.
एकीकडे महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नसताना दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचाराचा धडाका सुरूच ठेवलाय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी आणि इतर मित्रपक्षांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शहरातील मतदारांच्या भेटीगाठी सुरूच ठेवल्या आहेत. विशेष म्हणजे महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला सद्यस्थितीत राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातील एक प्रमुख पक्षांचे अधिकृत उमेदवार असल्यानं वाजे यांना सद्यस्थितीत मतदारांनी पसंती दिल्याचं स्पष्ट होतंय. शुक्रवारी दिवसभर महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक 8मधील आलंदवली, नवशा गणपती जॉगिंग ट्रॅक, बळवंतनगर, हरिओमनगर, सिरीन मिडोज, शंकरनगर, ज्येष्ठ नागरिक संघ, गंगापूर गाव आदी भागात जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या आहेत.
बळावर असेल किंवा प्रामाणिकपणा आणि निष्ठेचा जो बोजवारा उडावला आहे, त्या वावटळीत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने एका पक्षात राहून काम करत असल्या कारणाने म्हणा, मला पक्षाने उमेदवारी दिली. मी विनम्रपणे स्वीकारून या सर्वांच्या साथीने, आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झालो आणि सर्वत्रच प्रचाराची राळ उठून दिलेली. शहरातील असेल, ग्रामीण भागातील असेल, सर्वच ठिकाणी फिरत असताना एक लक्षात येत आहे की मतदारसंघ हा विविध प्रश्नांनी आणि कारणांनी प्रसिद्धीचा आहे. हा मतदारसंघ जवळपास शिर्डीजवळून तर थेट गुजरातपर्यंत हा मतदारसंघ इतका विस्तृत आहे आणि 19, 19.5 लाख मतदार या मतदारसंघात आहे. परंतु प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगळे आहेत. मध्य नाशिकचे प्रश्न असतील ते सिडकोमध्ये नाही आहेत, गंगापूर रोडचे प्रश्न असतील ते नाशिक रोडमध्ये नाही आहेत, ग्रामीण भागातले प्रश्न आहेत ते शहरी भागात नाही आहेत. आणि म्हणून हे सर्वत्र हा प्रश्नांचा जो गुंता तयार झालेला आहे तो गुंता कसा सोडवायचा यावर विचार करण्यासाठी मला वाटतं की सर्वांनी महत्त्वपूर्ण काम केलं पाहिजे आणि त्याच्यात लोकसभेचा सदस्य हा सर्वात महत्त्वपूर्ण माणूस असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. नागरीकरण असेल किंवा औद्योगिकरण असेल, या दोन्ही गोष्टींमध्ये तर लोकसभेचा किंवा पार्लमेंटचा जो विषय आहे तो महत्त्वाचा आहे. कायदे कोणते आहेत, त्याच्या सुधारणा कोणत्या होत आहेत, त्याचा परिणाम सर्वसामान्य लोकांवर काय होणार आहे, मला वाटतं याचा अभ्यास आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे.
बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, वाढलेली गुन्हेगारीचे प्रश्न आहेत. याच्याकरता गेल्या 2-2.5 वर्षामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आणि मग ही निवडणूक त्याकरता आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि राजाभाऊ असा चेहरा आहे की ह्या ज्यावेळेस ना राजाभाऊंची त्या ठिकाणी नावाची घोषणा झाली त्यावेळेसच लोकांनी राजाभाऊ आपण विजयी झालात असे लोक येऊन भेटून सांगायला लागले. आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरतोय, आम्ही शहरी भागामध्ये फिरतोय, पण इतका उत्स्फूर्त प्रतिसाद माझ्या माहितीप्रमाणे 29 वर्षाच्या राजकीय याच्यामध्ये मी कधी बघितला नाही. एवढं लोकांना असं राजाभाऊ लोकांच्या दारापर्यंत पोहोचले नसतील, परंतु राजाभाऊ वाजे हे नाव लोकांच्या मनामध्ये पोहोचून गेले असं मला वाटतंय. आणि आता लोक प्रतीक्षा बघताय की 20 मेला जे काही मतदान होणार आहे त्यावेळेस मशाल या चिन्हावरती आपण सर्वांनी बटन दाबून आपला एक सोबर हा लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य जनतेची प्रश्नांची जाण असलेला लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला पाठवायचा आहे. राजाभाऊंचं ज्यावेळेस नाव आलं त्यावेळेस आजपर्यंत, आजच्या मिनिटापर्यंत अजून सत्ताधारी पक्ष जो स्वतःला दिल्लीपासून, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सर्वात मोठा पक्ष मानतो, अजून त्या पक्षाकडनं उमेदवार सुद्धा यायला तयार नाही, डिक्लेअर व्हायला तयार नाही. फक्त नावं येत आहेत आणि नावं आले, परंतु ज्यांचे नावं येते त्यांची सुद्धा मानसिकता मला वाटतं आता निवडणूक लढायची नाही आहे, परंतु राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी या लोकांचे नावं मीडियाच्या माध्यमातून समोर येत असतात.
याप्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी प्रभाग सभापती संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, बेंडकुळे मामा कैलास कडलक, देवा जाधव, मंगेश गाडे, अंकुश खातळे आदी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या भेटीगाठींच्या दरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचे महिलांनी औक्षण करून त्यांच्या उमेदवारीचं स्वागत केलंय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.